सोलापूर जिल्ह्यामध्ये जसे भीमा नदी आहे त्याचप्रमाणे माढा तालुक्यामध्येही सीना नदी आहे आणि वारंवार उजनी धरणा उजनी धरणातून भीमा नदीमध्ये पाणी सोडून मोठ्या प्रमाणात महापूर येतो. परंतु आता सीना नदीला देखील सीना नदीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढा मोठा पूर आल्याचे आपण पाहत आहात आणि या महापुरामुळे सीना नदीवरील गावां मात्र आता पुराचा तांडव निर्माण झाल्याचे आपण पाहत आहात. या पुरामध्ये शेती पिकाचे लाखो रुपयाचे नुकसान झालेच परंतु घरामध्येही पाणी शिरले आणि पूर्ण घरे देखील पाण्याखाली गेल्याचे दिसत आहे. अनगर पासलेवाडी येथील काही शेतकऱ्यांनी त्यांचा त्यांच्या इतिहासातील पहिल्यांदाच सांगितलेला अनुभव आपण पाहू शकता.
विचारू का
हं.
नमस्कार मंडळी ही आमच्या गावाची परिस्थिती आहे आणि हे आमच्या गावातली शेतकरी बांधव आहेत गावाचं नाव आमच्या पासलेवाडी आहे तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर.
गावाचं नाव
हे आमच्या गावातली शेतकरी आहेत. तरी ह्यांचं किती नुकसान झालंय हे पाहण्यासाठी आपण ह्यांच्याशी जरा संवाद साधणार आहात. तर अं, गावातील ज्येष्ठ शेतकरी तात्यासाहेब शेटे तर अं, तुमचं नेमकं काय काय नुकसान झालंय ते सांगचाल का जरा?
गावाचं काय?
हॅलो.
अं, म्हणजे घराचं काय शेताचं वगैरे काय?
घराचं शेताचं म्हणजे काय भरपूर खाली ऊस आहे द्राक्ष आहे ते शेती अवजारे आहे ते काय
पाणी वाढलंय फुटभर वाढ वर वाढ हा तुम्ही म्हण तुम्ही म्हणताय ते खरं आहे.
पाण्या म्हणजे पाण्यामध्ये काय काय तुमचं म्हणजे काय काय म्हणजे असं नुकसान झालंय
पूर्ण आहे सगळं पूर्ण आहे सगळं शेती अवजारे सगळं पूर्ण आहे पाण्यात ही काय
हा ते आलता पाहुण्याचा फोन.
बागाचं वगैरे काय
बाग आहे बाग आहे ते खाली ऊस आहे
आणि घरात घरामध्ये किती नुकसान झाले तरी आपल्या
ते हे पाण्याखाली जाईन म्हणताय ते.
घरा काय पूर्ण सं- सगळा स- संसारच आहे घरात नाही त्यातनं काहीच नाही बाहेर निघलंच नाही ना
ह्याचा आपल्या ह्याचा अं, रेदोरे हा.
बरं तुमच्या कारकिर्दीमध्ये ही पहिल्यांदाच असं आलंय का ह्याच्या अगोदर अं, कधी झालं का
रेदोरे रेदोरे.
कधीच नाही कधीच असं एवढं पाणी आलं नाही.
हे? म्हणजे पहिल्यांदाच हा पूर आलेला आहे
ह्याच्या आम्हाला ही पहिलंच म्हणजे पाणी बघायची वेळ ही पहिली झाली
एक साईड बंद.
वय
बरं आपलं तरी अंदाजे वय किती?
माझे अष्ट्याहत्तर वय आहे.
अष्ट्यात म्हणजे तुमच्या कारकिर्दीत पहिल्यांदाच अं, असा प्रसंग आलेला आहे
पहिलंच पाणी आहे, पहिल्यांदा आहे ह्याच्या अगोदर आम्हाला पाणी बघायला असं मिळलंच नाही
म्हणजे इथून गाव किती किलोमीटर आहे तरी अंदाजे?
एक अं, अर्धा पाऊण किलोमीटर आहे.
अर्धा पाऊण किलोमीटर आहे म्हणजे अं, तर अं, आपल्या ह्या गावातील शेतकऱ्यांचं पूर्णतः नुकसान झालेलं आहे ह्यांचं पूर्ण सामान हे पूर्ण पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे शेतीचं नुकसान प्लस बाग अं, अजून बाग आहे ह्यांची पूर्ण बागा बाग पण पूर्णतः पाण्याखाली गेलेले तुम्ही दाखवू शकता.
नाही नाही अजून. व- रस्त्यावर आलंय बघा. हा.
आणि हे आपले आणि हे दुसरे शेतकरी वामन पासले साहेब, तुमचं काय काय नुकसान झाले तरी?
बाग आहे द्राक्षाची ऊस आहे, पुन्हा त्याला घरातलं आहे.
शेतीचं काय काय झाले नुकसान?
शेतीचं बाग आणि ऊस.
पूर्णतः पाण्याखाली गेलेलं आहे घरामध्ये काय काय तरी नुकसान घरामध्ये पाणी शिरलंय का नाही आपल्या
पूर्ण पाण्यात. फ्री फ्रीज आहे कूलर आहे सगळंच पर सगळंच आहे त्याच्यात टी व्ही आहे.
म्हणजे पाण्यामध्ये पूर्ण नुकसान झालेलं आहे म्हणायचं
सगळं आहे.
हे अच्युत रामचंद्र शेटे राहणार पासलेवाडी.
हा
हं.
असे परिस्थिती अशी झाली आहे की अं, अचानक म्हणजे पाणी अं, एकदम फास्ट वाढलं की लोकांना काही घरातले वस्तू अथवा शेतीतलं काय अवजारे हे ते काहीच असं म्हणजे वेळच मिळले नाही एवढ्या फास्ट ह्यानं पाणी वाढलं.
हा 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 हा
अं, त्याच्यामुळं बरंच नुकसान झालंय. आणि इथून अं, हे अं, दोन द्राक्षाच्या प्लॉटच्या बागा अं, नदीच्या कडेचं ऊसाचं क्षेत्र हे पूर्ण पाण्याखाली गेलेले आहे.
हम्म. हा. हा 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 हा
आणि इथून खाली जवळजवळ अर्धा किलोमीटरवर पासलेवाडी गाव आहे.
हा हा हा
अं, पासलेवाडी गाव पूर्ण म्हणजे पाण्याखाली गेलंय.
पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे.
आणि अं, पूर्ण घरातले वस्तू टीव्ही फ्रीज ही कुणी काय म्हणजे सामान सगळं हाय असं अं, पा पुराच्या पाण्यात पूर्ण म्हणजे अं, जागावर वाहून गेले.
हा. जाग्यावर ठेवून अं,
जीवितहानी.
म्हणजे म्हणजे काय जीवितहानी वगैरे कुणाची काय
काय म्हणजे घराचं जीवितहानी ही नाही सध्या.
हा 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 हा
अं, काय जनावरे होते ते अं, काढले ती बाहेर म्हणजे अं, लोकांनी एकमेकाला सहकार्य करून बाहेर काढले ती.
हा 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 म्हणजे आपलं पूर्णतः सामान अं, पाण्याखाली गेलेलं आहे.
जनावरे ही काढले ती जीवितहानी काय नाही परंतु अशी अं, घरातल्या वस्तू ही ती पूर्ण खायचं हे सामान
आर्थिक नुकसान भरपूर झालेलं आहे.
हा पूर्ण म्हणजे आर्थिक अं, नुकसान अं, झालेलं आहे. तरी प्रशासनानं याची दखल घेऊन अं, सर्वे हे करून सध्या म्हणजे म, दिसतंय त्यांना तरी पूर्ण म्हणजे अं, पंचनामा लवकर करून अं, अं, हे करावं म्हणजे प्रशासनानं काय तर हातभार
पंचनामा लवकर पंचनामा लवकर लवकर.
दखल घ्यावी हा हा हा.
दखल घ्यावी एवढंच माझं म्हणजे हे आहे म्हणणं आहे.